नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज आपण कशाची भाजी बनवणार आहोत. इथं अख्खे मसूर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले, थोडीशी हळद आणि मीठ घालून आपल्याला ह्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या करायच्या. हे काय आपले भिजवलेले नाही, कच्चेच अख्खा मसूर आहेत. तर इथं पहा, आपण कांदा भाजून घेतला होता थोडासा लालसर रंगावर. अद्रक लसूण पेस्ट, मिरची, खोबरं हे सगळं आपण ह्याची पेस्ट बनवलेली आहे. इथं जिरे मोहरी फोडणीला घातलेले आणि सर्व मसाला आपल्याला इथं परतायला घालायचा. त्याच्यानंतर हे सगळे मसाले घेतलेले आहेत. हे मसाले आपले टाकायचे त्याच्यामध्ये, लाल तिखट, काळा तिखट, काश्मीरी मिरची, धना पावडर. इथं खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, बारीक कोकोनट पावडर जी असते ती, आणि हळद घेतलेली आहे. हे पण असं छान आपण परतून घेतलं का ते पण छान लागतो. खोबऱ्याचा खीस जे आहे तो भाजीमध्ये परतून घेतल्यावर. तर कढीपत्ता घातला आहे, छान असा आपला मसाला पण परतून झाला आणि त्याच्यामध्ये अख्खा मसूर हे घातलेलं आहे, फोडणी दिली. तर पहा, इथं आपला अख्खा मसूर किती छान झालेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. चवीनुसार आपण ह्याच्यात पण मीठ घातलेलं आहे. वरून आपली थोडं कूट घातले शेंगदाण्याचं. तर आपले भाजीचा रंग पहा किती छान आलेला आहे, तरी वगैरे छान आलेली आहे भाजीला. आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.